नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाची कांदा लसूण न वापरता मस्त झणझणीत चमचमीत अशी उसळ केलेली आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक बाऊल मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. हिरवे मूग 4 ते 5 तास छान भिजवून घ्यायचे. त्यानंतर रात्री त्यातलं पाणी सगळं काढून चाळणीवरती सगळं नितळून घ्यायचं आणि झाकून ठेवून रात्रभर ठेवायचे. सकाळपर्यंत मस्त असे मोड मोठे असे मोड आलेले असतात. मटकीला मोड कसे आणायचे एका रात्रीमध्ये पावसाळ्यामध्ये त्याचा व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. त्याचप्रमाणे हे हिरव्या मुगाला मी मोड आणलेले आहेत. त्यानंतर इथे मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मी धणे घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 2 मोठे चमचे याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि हे तिन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचे आहेत. जिरे आणि धणे कच्चेच घेतलेले आहेत. सगळं मिक्सरमध्ये ह्या प्रकारे ग्राइंड करून ह्याची अशी पावडर तयार करून घेतली. त्यानंतर आता मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ मी इथे कुकरमध्ये करणार आहे. त्याच्यामुळे कुकरमध्ये मी एक मोठा टेबलस्पून तेल घातलं. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर तमालपत्र 2 घातलेत आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक पाव चमचा होईल एवढा मेथीदाणा इथे घातलेला आहे. मोहरी छान तडतडायला लागली आणि जिरे पण फुललेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपण जे धणे, जिरे आणि ओलं खोबऱ्याची पावडर करून घेतलेली ती सगळी फोडणीमध्ये घालायची आहे. फोडणीमध्ये व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो ह्याच्यामध्ये व्यवस्थित अगदी फोडणीमध्ये परतून घ्यायचा या प्रकारे. जरासा हलकासा तो मऊसूत व्हायला पाहिजे तोपर्यंत तो शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे एक अर्धा चमचा, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक मोठा चमचा याच्यामध्ये गोडा मसाला घातलेला आहे. आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 1 चमचा गोडा मसाला घातला आहे, तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. परतवून घेतलं चांगलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास होईल एवढं पाणी घातलं, ज्याच्यामुळे आपले मसाले कुठलेही करपत नाहीत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि हे चांगलं शिजू द्यायची फोडणीही. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित टोमॅटो आणि हे मसाले व्यवस्थित अगदी शिजलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे मोड आलेले हिरवे मूग आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. हिरव्या मुगाची ही भाजी मी इथे कुकरमध्ये करते, त्याच्यामुळे मी इथे गार पाण्याचा वापर करते, कारण हे अगदी एका शिट्टीमध्ये झटपट ही भाजी तयार होते. जर तुम्ही कढईमध्ये करत असाल तर तुम्ही इथे गरम उकळलेल्या पाण्याचा वापर करा, कारण शिजायला थोडा वेळ जास्त लागतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि इथे मी गुळाचा एक खडा घातलेला आहे, त्याने चव खूप छान येते. भरपूर ओलं खोबरं घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यानंतर हे सगळं मिक्स करायचं आहे. रस तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा घट्टसर पाहिजे त्यानुसारच इथे पाणी घालायचं आहे. मी थोडासा रस इथे जास्त केलेला आहे. तुम्ही जर टिफिनसाठी कोरडी भाजी करणार असाल तर थोडंसं पाणी याच्यामध्ये कमी घाला, म्हणजे मस्त टिफिनला भाजी होते. कोथिंबीर घालायची भरपूर याच्यामध्ये. सगळं मिक्स करून कुकरचं इथं झाकण लावायचं आणि एक शिट्टी करून घ्यायची मीडियम गॅसवरती. एका शिट्टीमध्येच आपले हे हिरवे मूग छान असे शिजतात. कुकरची इथे एक शिट्टी झालेली आहे आणि कुकर आपला थंड झालेला आहे. झाकण काढून चेक करूया. तुम्ही इथे बघू शकता मस्त ही मोड आलेल्या हिरव्या मुगाची भाजी किंवा मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ इथे तयार झालेली आहे. आता आपण चेक करूया की हिरवे मूग शिजलेत का म्हणून. तुम्ही बघू शकता मस्त असे शिजलेले आहेत, मऊसूद झालेले आहेत. एका शिट्टीतच हे हिरवे मूग छान शिजतात, कारण आपण हे भिजवलेले मोड आलेले हिरवे मूग असतात, त्याच्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. मस्त चमचमीत आपली कांदा लसूण न वापरता ब्राह्मणी पद्धतीची हिरव्या मुगाची ही उसळ किंवा भाजी इथे तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि नवीन असाल चॅनलवरती आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन वेगळ्या अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.